तळवेल येथे सद्गुरू नागजी महाराज पुण्यतिथी निमित्त ज्ञानेश्वरी पारायण सोहळा. तळवेल येथील विठ्ठल रखुमाई मंदिरात सद्गुरू नागजी महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्त ज्ञानेश्वरी पारायण सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे हे 32वे वर्ष आहे. या प्रसंगी काकडा आरती, हरिपाठ, कीर्तन व ज्ञानेश्वरी पारायण याप्रमाणे कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. ज्ञानेश्वरी वाचक पराग महाराज भालोदकर असून संयोजक सुरेश महाराज जावळे हे आहेत. कार्यक्रमात भाविक महिला व पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. कार्यक्रम यशस्वीतेसाठी RT Patil, Vishwanath Patil, Janardan Patil, Bhaskar Patil व कार्यकारी मंडळ वारकरी परिश्रम घेत आहेत. Divya Maharashtra News करिता मनोहर लोणे, तळवेल.
आता मोह असे की नाही, हे जे पुससी काही कृताकृत्य झालं पायी तुझेपणे, गुंतले होतो अर्जुनपणे, तो मुक्त झालो तुझेपणे. नाही मी तुझे प्रसादे लादलेले आत्मबोधे, मोहाचे तया कांदे उरतो. आता करणे ना करणे जे जिथे ते वाचून नेणे सर्वत्र का, हे विषय माझ्या ठाई संदेह. संसारा की ज्ञानदृष्टी व्यवहारा आणि नेती आणि रथाची राहटी घेई जोग साठी तया आंबा गोटी गोचरा होती वरी झुंजाचे निर्वाण मांडिले असे दारुण.
आणि ज्ञानेश्वरी पारायण झालं तर नेमका हा म्हणजे सप्ताह कशाच्या निमित्तानं भरवला जातो तळवेल येथे?
सद्गुरू झेंडूजी महाराज बेडीकर यांचे तिसरे गादीचे गादीपती सद्गुरू नागोजी महाराज तळवेलकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त सप्ताहाचं आयोजन दरवर्षाप्रमाणे केलं जातं. आज चालू वर्ष हे 32वां आहे. समस्त ग्रामस्थांच्या सहकार्याने, समस्त भाविक भक्त, भजनी मंडळ, महिला मंडळ यांच्या सहकार्याने सर्व मंदिराचे ट्रस्टी, कार्यकर्ते मंडळी या ठिकाणी आणि भव्य दिव्य अशा प्रकारचा मंडप देऊन आणि ग्रंथराज श्रेष्ठ ज्ञानेश्वरी पारायण सप्ताह, अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताह दरवर्षी केला जातो. यामध्ये सद्गुरू झेंडूजी महाराज बेडीकर यांच्या गादीचे पती मालक सद्गुरू राजाराम शास्त्री महाराज आणि यांनी 1972मध्ये श्रीमद ज्ञानेश्वरी पारायण सप्ताहाला सुरुवात केलेली आहे. पुष्कळ वर्ष आणि ते गादीपती होते. त्यानंतर त्यांचे ते ब्रह्मलीन झाल्यानंतर आमचे परममित्र श्री हरिभक्तीपरायण गुरुवर्य भरतजी महाराज कुंडलेश्वर.
नागोजी महाराज तळवेलकर यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने या ठिकाणी ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी यांच्या पारायणाचा महोत्सव हा <clears throat> गुरुवरांच्या कृपाने संपन्न होत आहे. संप्रदायाचा जर विचार केला तर संप्रदायाची जी रचना <clears throat> जी केलेली आहे ती महाकैवल्य तेजनिधी संत सम्राट श्री ज्ञानोबाराय यांनी केलेली आहे. आपल्या वारकरी संप्रदायाला अद्वैत तत्त्वज्ञानाची अमूल्य वैचारिक बैसका ज्ञानोबारायांनी आपल्या ग्रंथपंचकाच्या माध्यमातून दिलेली आहे. त्यामध्ये ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी, त्यानंतर अमृतानुभव, चांगदेव पासष्टी, हरिपाठ आणि सरते शेवटी अभंगगाथा या पंचग्रंथपंचकाच्या माध्यमातून जनसामान्य लोकांच्यामध्ये वारकरी स्वरूपाचं असलेले जे तत्त्वज्ञान आहे हे रुळवण्याचं काम ज्ञानोबारायांनी केलेलं आहे. आणि त्या ग्रंथपंचकामध्ये सुवर्णस्थानी असलेला ग्रंथ म्हणजे ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी, त्याचा पारायणाचा सोहळा या ठिकाणी सद्गुरूंच्या कृपे
करत राहतो. आम्हाला राजाराम शास्त्रीने खूप चांगले विचार दाखवले आहे. त्यांनी आम्हाला गीता पण शिकवलेली आहे आणि खूप चांगले संस्कार टाकले आहे आमच्यावर. त्यामुळे आम्ही पारायण करत राहतो.
महाराजांची पुण्यतिथी दरवर्षीप्रमाणे साजरी केली जाते आणि यात आम्हाला जी काही ऊर्जा मिळते त्यातून आम्हाला ती ऊर्जा सतत वर्षभरप्रमाणे कार्य करत असते आमच्याजवळ. त्यांनी एकदम आम्हाला छान मार्ग दाखवून दिला आहे.